नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला शिक्षण सप्ताह साजरा करावयाचा आहे. प्रत्येक दिवशी नवनवीन उपक्रम आपण साजरे करत आहोत. तर हे साजरे केले जाणारे उपक्रम, त्याचे फोटो, त्याचे व्हिडिओ कोणत्या लिंकवर शेअर करायचे आहेत किंवा अपलोड करायचे आहेत आणि कोणत्या पद्धतीने अपलोड करायचे आहेत, किती फोटो आवश्यक आहेत, फोटो कशा पद्धतीने घेतले पाहिजेत, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वात प्रथम उपक्रमाचे फोटो काढत असताना आपल्याला जिओ टॅग कॅमेरानी ते फोटो काढावयाचे आहेत आणि तसे फोटो आपल्याला लिंकवर अपलोड करायचे आहेत. तर पहा, याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोणत्या लिंकवर फोटो अपलोड करायचे ती लिंक देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर टच करा, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, शिक्षण सप्ताह, शिक्षा सप्ताह. तर अशा पद्धतीची ही लिंक आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल आणि ही लिंक शक्यतो शाळेच्या मुख्याध्यापकांनी भरा, कारण युडायस महत्त्वाचा आहे, युडायस आवश्यक आहे. आणि एका युडायस किंवा एकदा जर तुम्ही शाळेची लिंक भरलात तर पुन्हा त्या दिवसाची दुसरी लिंक तुम्ही भरू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक शिक्षकांनी वेगवेगळी लिंक न भरता शाळेच्या मुख्याध्यापकांनी शालेय स्तरावर घेण्यात आलेल्या शिक्षण सप्ताह उपक्रमाचे फोटो इथं अपलोड करायचे आहेत, लिंक भरायचे आहेत. साधारणपणे पाच फोटो आणि एक व्हिडिओ आपल्याला लागणार आहे. ओके, तर पहा, अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला युडायस नंबर त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. या ठिकाणी युडायस नंबर टाकल्यानंतर तुमच्या शाळेचं नाव, स्कूल मॅनेजमेंट नेम आणि कोड, डिस्ट्रिक्ट, तालुका ही माहिती आपोआप त्या युडायसनुसार तिथं फिल होईल. युडायसनुसार तुमच्या शाळेचं नाव, तालुका, हे डि जिल्हा बरोबर आहे की नाही तपासून घ्या. त्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे फर्स्ट नेम म्हटलेलं आहे, तर शाळेच्या मुख्याध्यापकाचं प्रथम नाव त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. मिडल नेम म्हटलेलं आहे, शाळेच्या मुख्याध्यापकाचं मधले नाव तिथं टाकायचं आहे, लिहायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम, इथं शाळेच्या मुख्याध्यापकाचं आडनाव या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला ईमेल आणि मोबाईल नंबर.
शाळेचा ईमेल घालू शकता, मुख्याध्यापकाचा ईमेलसुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे किंवा भरायचा आहे. अशा पद्धतीनं ही लिंक भरताना पुन्हा पुन्हा मी आठवण करून देत आहे, प्रत्येक शिक्षकाने वेगवेगळी न भरता एका शाळेने एकदाच लिंक भरायची आहे, कारण एकदा का लिंक भरली तर पुन्हा त्या दिवसाची दुसरी लिंक तुम्हाला भरता येणार नाही. ओके, त्यानंतर तुम्हाला इथं प्रोसीड टू मीडिया सबमिशनवर क्लिक करायचं आहे. तिथं तुम्ही क्लिक करा. त्यानंतर पुढील इंटरफेस ओपन होईल. तुम्ही सबमिशन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या शाळेचं नाव, यू डायस नंबर, जिल्हा आणि तालुका तुम्हाला दिसेल. इथं day one, day two, day three दिलेलं आहे. आता डे वन भरायचं असेल तर डे वनवर क्लिक करा. दुसऱ्या दिवसाचं भरायचं असेल तर डे टू, तिसरा दिवस भरायचा असेल तर डे थ्री. अशा पद्धतीने तुम्हाला सात दिवसाचं या ठिकाणी सबमिशन करायचं आहे. ओके, त्या ठिकाणी बघा, डे फर्स्टला क्लिक केल्यानंतर टी एल एम डे आलेला आहे, टीचिंग लर्निंग मटेरियल. इथं टोटल स्टुडंट किती पार्टिसिपेट केले त्यांचा आकडा या ठिकाणी तुम्हाला सबमिशन करायचा आहे. मग तो तुम्ही तुमच्या शाळेच्या पटानुसार, सहभागी विद्यार्थ्यांनुसार करू शकता. ॲक्टिव्हिटी या ठिकाणी तुम्हाला कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी घेतल्या गेल्या त्या पहा. पोस्टर्स विथ स्लोगन्स, पझल्स आहेत, थ्री डी मॉडेल्स आहे, वॉल चार्ट आहे, games, board games, puppet, toys, story cards, chart chart making, colourful boxes, cards, mask. <clears throat> जितके काही उपक्रम तुम्ही त्या पहिल्या दिवशी राबवला त्यावर तुम्हाला असं फक्त क्लिक करायचं आहे. ओके, किती उपक्रम आणि कोणते उपक्रम घेतला त्याला क्लिक करा, कितीही घेऊ शकता. त्यानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुम्ही किती पब्लिसिटी दिलात यासाठी ज्या ज्या दिवशी तुम्ही उपक्रम घ्याल त्या त्या दिवशी तुम्हाला फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, ट्विटरवर, व्हॉट्सअप, यूट्यूबवर तुम्हाला पब्लिसिटी द्यायची आहे. ही पब्लिसिटी देत असताना काही हॅशटॅग वापरायचे आहेत. कोणते हॅशटॅग वापरायचे पहा. हॅशटॅग शिक्षण सप्ताह, hashtag P M Shri, hashtag F L N, hashtag fundamental numeracy and literacy, अशा पद्धतीचे हॅशटॅग तुम्हाला वापरायचे आहेत. हॅशटॅग वापरून तुम्हाला पोस्ट शेअर करायचे. मग कुठं कुठं तुम्ही शेअर केला त्या ठिकाणी तुम्ही असं टिक करू शकता. ओके, तर number of social media post, तुम्ही मीडियावर किती पोस्ट केलात त्यालासुद्धा आता तुम्ही दहा फोटो का अपलोड केलात, पोस्ट केलात का आठ केलात का पाच केलात का सहा केलात, किती व्हिडिओ केलात, त्याचा आकडा तुम्हाला इथं, आता मी दहा लिहिलं तर दहा आकडा तुम्हाला इथं घालायचा आहे. रिमार्क्समध्ये तुम्हाला तो दिवस कशा पद्धतीने साजरा केला आहे तो लिहायचा आहे. आता उदाहरण मी दुसऱ्या दिवसाचं देईन बरं का इथं, की दुसऱ्या दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ येथे दुसऱ्या दिवशी एफ एल एन डे आनंदाने साजरा करण्यात आला. या दिवसाची सुरुवात निपुण प्रतिज्ञाने करण्यात आली. त्यानंतर एफ एल एन मेळावा भरवण्यात आला. एफ एल एन मेळा मेळाव्यात पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. त्यानंतर पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थिनींनी गणितीय रांगोळ्यातून गणितीय संकल्पना स्पष्ट केल्या. एफ एल एन देखाव्यातून एक तास वाचन घेण्यात आले. अशा पद्धतीने तुम्ही जे जे काही उपक्रम घ्याल त्याचं रिमार्क तुम्हाला या ठिकाणी नोंदवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं फोटो अपलोड करायचा आहे. शक्यतो फोटो जिओ टॅग ॲपद्वारे किंवा कॅमेराद्वारे काढा. फोटोची जी साईज आहे ती पाच एम बीपेक्षा जास्त असू नये, त्यापेक्षा कमी असावी. असे तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच फोटो अपलोड करायचे आहेत. मग कोणकोणते उपक्रम घेतलात, वाचन तास घेतलात, एफ एल एन मेळावा घेतलात, प्लस निपुण प्रतिज्ञा घेतलात, गणितीय रांगोळ्या घेतलात, असे जे जे काही तुम्ही उपक्रम घेतलेले आहेत त्या पाच उपक्रमांचे पाच फोटो इथं तुम्ही अपलोड करा. आणि शेवटी तुम्हाला इथं व्हिडिओ अपलोड करायचा आहे इव्हेंटचा. शक्यतो माझ्या मते तरी दिवसभरातून जे जे उपक्रम घेतला त्याचं तीस सेकंड, पंचवीस सेकंडचे शॉर्ट्स गोळा एकत्र करून एक ते दोन मिनटाचा व्हिडिओ तो पन्नास एम बीपेक्षा कमी साईजचा असावा असा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी अपलोड करा, जेणेकरून दिवसभरातील सर्व उपक्रम त्या व्हिडिओमध्ये टच होतील किंवा येतील. त्यानंतर तुम्हाला सबमिशन करायचं आहे. सबमिशन केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल की तुमचं जे अपलोड आहे ते सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे, असा मेसेज तुम्हाला येऊन जाईल. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला शा शिक्षण सप्ताह सातही दिवसाचे सात दिवस स्वतंत्र लिंक ही भरायची आहे. याची लि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ती पहा आणि त्याप्रमाणे दररोज दररोजच्या उपक्रमाची लिंक याद्वारे तुम्ही भरू शकता. Okay, thank you.